हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. शुभ गुरुवार सगळ्यांना. हा, स्वयंपाक केलेला आहे मस्त पैकी. आज काय बनवलंय माहितीये का? सांगते. आज उपास आहे माझा. खरं जर म्हणलं तर माझा आज उपास आहे. हम्म तर आज बनवलेलं आहे आपण छान पैकी असं सुक्क वांग, वांग्याची भाजी झणझणीत. हम्म आणि कढी बनवलेली, कढी कढी ताकाची मस्तपैकी बेसन ताकाची कढी बनवली आणि ज्वारीची भाकरी आणि गव्हाच्या रोट्या. आणि ऋषी आलेला आहे कामावरनं, रोहन गेलेला आहे नाईटला. हा, तर आता तुम्हाला ऋषी दिसेल संध्याकाळचा. रात्रीच्या तर जेवणाला ऋषी असतोय, दिवसाच्या जेवणाला रोहन असतो, कारण रोहनची रात्रपाळी आहे, रोहन रात्रपाळीला गेलाय. ऋषूची दिवस पाळी होती तर ते आलेला आहे कामावर. नाही बघ ऋषू,
हाय, या जेवायला सगळेजण.
ये जेवायला सगळेजण.
जेवण वाढ तर कवसात आहे पहिलं.
मस्त पैकी जेवण आहे, दाखवते तुम्हाला. तर चला दाखवते तुम्हाला आज मस्तपैकी जेवणामध्ये काय काय आहे. तर हे बघा, जेवणामध्ये आहे मस्तपैकी सुक वांग, सुक्या वांग्याची भाजी. हा, अगदी छानपैकी हा अशी मस्तपैकी सुक वांग बनवलेलं आहे बघा. हे बघा, हे ते आहे इकडची काळी वांगी बरं का, इकडची म्हणजे ते जांभळं वांग तसलं वेगळं. आणि हे आहे आपली कढी. कढीमध्ये हे नाही टाकलं बरं का मी, काय म्हणतात ते नाही टाकलं. तर ही आहे कढी. हम्म हा, अगदी झणझणीत कढी बनवलेली आहे आणि वांग्याची भाजी बनवलेली आहे आणि संगच आपल्या मिरच्या सुद्धा आहेत तळलेल्या, ज्वारीची भाकरी आहे, गव्हाच्या रोट्या आहेत. आणि या जेवायला आजचं जेवण आपलं असं आहे. कसं वाटलं? छान वाटलं ना? तर आता मी जेवायला वाढती रिशूला आणि मला पण घेते वाढून, मग बोलू आपण जरा. तर चला, हो का मस्तपैकी रिशूला वाढलेलं आहे जेवण. तर ऋषीचं जेवण बघा, वांग्याची भाजी, गव्हाच्या रोट्या आणि कढी. आणि हे आहे मस्तपैकी चिवडा, नायलॉन चिवडा. तर आजचं जेवण आपलं ऋषूचं असं वाढलेलं आहे आणि हा ऋषू <laughs> जेवायला बसलेला आहे.
एकच नंबर बनवलाय.
का चाललेलं आहे.
या सगळे जेवायला.
काय बोलतो?
या सगळे जेवायला.
या सगळे जेवायला. आणि मी पण घेतलेलं आहे बरं का. हे बघा, वांग्याची भाजी, मस्तपैकी कढी आणि ज्वारीची रोटी. तर हे आजचं आपलं जेवण आहे. आणि मिरची घेणार रेशू, मिरची लेले.
हम्म.
तर या सगळ्यांनी जेवायला. बघा आजचं जेवण आपलं असं आहे, असं. आणि मी पण जेवाय बसलेली आहे.
एकच नंबर बनवला ना.
हा
हम्म.
ओके. कसं? अरे ते मसाला मी आज तयार केलता. कोणचा? जे वांग्याचं भरतल, हा वांग्याला टाकलं ना सुक्या वांग्याला, ते आजचे बघ झणझणीत अशी मिरची आहे.
वांग्याचं म्हणतो. हम्म.
तर कशी वाटली?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर वाटली ना? हा, मग
हम्म. लय
तिखट आहे का? लय तिखट आहे का? आहे ना झणझणीत मिरची?
ते. हम्म.
हा छान आहे ना?
छान बनवलं.
छान आहे बाई, छान आहे बाया, छान आहे बाया, छान आहे. या जेवायला हो सगळीजण. हा युट्यूब फॅमिली तुम्हाला पण सांगते मी. चला आता मी पण जेवण करते. तर कसं वाटलं आजचं जेवण आपलं ते पण सांगा. कारण आज आहे ना, थांबा मी बोलते तुम्हाला, कारण आज आहे ना लाईव्हला आलीच नाही मी. लाईव्हला का आली नाही माहितीये का? लय काम होतं त्याच्यामुळं, आज कामामुळं काही यायला जमलंच नाही. मग म्हणलं जाऊ दे आता छोटासा ह्यो व्हिडिओ बनवाव, है ना. आता चाललंय जेवण मस्तपैकी. नाही का ऋषीचं पण जेवण चाललंय. मी पण उपास सोडणार आहे आता, आणि तुम्ही पण या जेवायला. हा असे जेवण आज चाललेली आहे. त्या असं वाढून घेतलेलं आहे मस्तपैकी. तर कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. ते नायलांचा चिवडा तळला होता, आज गुरुवार होता ना, खिचडी बनवलीच नाही त्याच्यामुळं. तर चला या जेवायला. मग कसं वाटला व्हिडिओ ते पण सांगा बरं का. हा मच्छर माखी ती. हा तर या जेवायला. हे का कसं आहे ताट, हे का या जेवायला. वांग्याची भाजी दिसतंय, वांग्याची भाजी, कढी आणि ज्वारीची भाकरी. हा ये जेवायला सगळ्यांनी. चला उपास सोडते आता मी. रेशू कढी कशी झाली? सांग झाली.
एक नंबर.
हा सांग झाली म्हणतोय.
हम्म.
तर चाललेलं आहे जेवण.
सुरुवात करते आता मस्तपैकी वांग्याच्या अयो भाजीने. मस्त मिरची हा का मिरची हम्म संपल्या मिरच्या संपल्या हो का, संपल्या. ह्याच्यातच खाते आता. तेल आहे ना मिरचीच, त्याच्यामुळं कढी कढी संग पण खाती. अरे वा वा वा, काय मस्त कढी झाली या. आंबट मस्त है ना, आंबट आंबट छान लागते ना. हा का पण म्हणतो एक नंबर. कशी झाली कढी? छान झाली.
हम्म.
ऋषी काय बघतोय?
मॅच.
मॅच मॅच बघतोय.
हम्म.
ऋषी चाललंय मॅच बघायचं. माझं चाललंय जेवण करायचं आणि तुम्ही पण या जेवायला. दूध गरम करायचं अजून, दूधवाले येऊन दूध देऊन गेलाय. वांग्याचं नायलॉनच्या चिवड्यामध्ये ते शेंगदाणे नसतील दिसत, शेंगदाणेच नव्हते. कढी मस्त झाले. बाकी आता जास्त तुम्हाला नको बोर करायला. हम्म भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी जेवायला या बरं का. हा, नाही तर तुम्ही काय म्हणसाल माहितीये का, ताईने जेवाय पण नाही बोलवलं, सगळ्यांनी उपास सोडायला या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा, आणि कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ ते पण सांगा आणि सगळ्यांनी खुश राहा. हा, चला लवकरच भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.